खनकला लोणी आवडतं. मी आत्ताच ताक केलेलं आहे. ती दोन दिवसानंतर येणार आहे, म्हणून मी तिच्यासाठी हे छोटंसं थोडंसं लोणी काढते आहे आणि हे पाण्यानं धुते आहे, कारण यातला थोडासा आंबटपणा जाईल ताकाचा. आणि हे फ्रीजमध्ये ठेवणार आहे. तर ती आल्यानंतर नक्कीच ती हरकेल.
खनक येणार म्हणून मी लोणी काढून ठेवलं होतं, परंतु ती आजच आली. तिला एवढं लोणी आवडतं, तिने बघितलंय तर ती राहत नाही आहे. हे पहा, तर मी फ्रीजमधून काढून ठेवलं होतं खनक येणार म्हटल्यानंतर. थांब काढूया आपण. वाव, पाहिजे ना तुला? हवंय तुला? हवंय ना? हो हो खनक, हो लोणी आवडतं आवडतं. Good girl. आहा आहा, आज अचानक आली ती. येणार होती पण उद्या येणार होती. ह्यामधलं थोडंच घालणार आहे तिला आत्ता, तीन वेळा त्यातलं थोडं थोडं देणार आहे. हॅलो पिल्लू, छान छान ना, छान छान. बस करायचं, बस करूया, करूया, बंद करूया. खायचं पाहिजे. हो हो, छान छान. हो द्यायचं द्यायचं. बस करूया, बस करूया. हे बघ पिल्लू, बस करूया आता, जास्त नाही खायचं, बस. हं? झालं, संपा संपा, बस. काय काय पाहिजे अजून? अजून पाहिजे? ए ए पाहिजे अजून खायचंय? हो बर, थांब, थोडं देऊया, थोडं देऊया. एवढं आवडतं तुला, माहिती आहे मला तुला आवडतं लोणी. आता थोडंच खायचं हा. खोका खोका येईल, खोका खोका येईल. हम्म, थोडंसंच आता. प्युअर गाईचं दूध आहे, त्यामुळं लोणी पिवळसर निघालेलं आहे. बस करा आता, बस झालं, बस बस करूया आता हा. जास्त नको खायला हा. बस बस.